AnjangaonSurji तालुक्यात सततच्या ढगफुटीसारख्या पावसाने शेतकरी हैराण झाले आहेत. यंदा मोठ्या आशेने लावलेले सोयाबीन, कपाशी, तूर, मूग आणि इतर पिके जवळपास नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने ते पूर्णपणे हतबल झाले आहेत. रोजच्या जोरदार पावसामुळे तालुक्यातील उभ्या पिकांवरून पाणी वाहत आहे. सोयाबीनचे पीक पूर्णपणे नष्ट झाले आहे, तर कपाशीला अद्याप कुठल्याही प्रकारची कळी लागलेली नाही. केवळ वाढलेल्या कपाशीच्या झाडांमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून त्यांच्या पुढे उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या संकटाला तोंड देण्यासाठी शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे ओला दुष्काळ जाहीर करण्याची आणि तातडीने आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. सततच्या पावसाने पिकांचे झालेले नुकसान पाहता शासनाने त्वरित पावले उचलावीत अशी तालुक्यातील शेतकऱ्यांची आग्रही मागणी आहे.
काय पाय ना काय हाल आहेत आमचे, ढगफुटी झाली.
हा.
हा हे पाणी पा सोयाबीन पाण्यात डुबलो, पराठ्या लावल्या. हा अति बा अतिदृष्टी झाली नाही पाण्याची. हा काही ना काही पाहा बा आमच्या इकडे सरकारनं काही ना काही पाहा लागीन काही ना काही. हा पहा काय हाल आहेत आमचे, तुरा पा डुबल्या, ह्या सोयाबीन डुबले, पराठ्या लावल्या डुबल्या, अतिदृष्टी झाली ना पाण्याची हे. हा आता काय करा बा आम्ही कास्तकारानं. हा
तुमचं काय सरकारकडे मागणी आहे का?
हो काही ना काही दादा हे पहा ना किती आता काय येणार आहे. सोयाबीन पहा पाण्यात चाललो, तुरा पराठ्या गेल्या पाण्यात. हा आता सारे आम्ही आता कास्तकार बा इकडे आता काय पाणी आल्याबरोबर पाहून राहिलो, मी वावरात शेतातच होतो. हा आता करावं काय, इलाज नाही चालून राहिला आमचा, आता काय करावं काय नाही, पैसा लागून गेला.
तुम्हाला ओला दुष्काळ जाहीर करावा मग असं वाटतं.
हा हो काय पैसा लागून गेला जवळ काही नाही. आता सोयाबीन तोंडोशी आलं तर हे पाणी असं करून राहिलं, रोज सुरू आहे.
रोज पाऊस सुरू आहे ना?
आज तर काय पा- ती दृष्टी झाली पाण्याची, म्हणजे काय जसं पाणी वरून गेलो सोयाबीनच्या हो.